नमस्कार, मी ज्योती पाटील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघतोय प्रिन्सेस कट ब्लाऊजचा 34 साईजचा ब्लाऊज. इथे आपण 1 टक्स, 4 टक्स आणि आता कटोरीची पूर्ण आपली 28 ते 48 जवळपास 50 पर्यंतची सिरीज झालेली आहे. प्रिन्सेस कटचा आजचा आपला चौथा ते पाचवा दिवस असेल. तर आता प्रिन्सेस कटमध्ये आपण बेल्टवाला प्रिन्सेस कटचा ब्लाऊज सुद्धा पाहिलेला आहे, म्हणजे 3 पीस कशा पद्धतीने कटिंग करायची ते. तर आज आपण पाहतोय प्रिन्सेस कटचा 34 size blouse. Back neck, back part जो आहे आपण इथे कट करणार नाहीये, फ्रंट पार्ट आपण इथे कट करणार आहोत. तर सगळ्यात पहिलं काय करायचं आहे आपल्याला, साईडला सरळ अशी अर्धा इंच रेषा ओढून घ्यायची आहे या पद्धतीने. हा झाला आपला हुक आणि लूप पट्टी जी जोडतो तो भाग. त्यानंतर भरपूर असं याच्यामध्ये कन्फ्युजन भरपूर त्यांना असतं, पण हा व्हिडिओ जर पाहिला तर त्यातलं तुम्हाला सगळं कन्फ्युजन दूर होणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप स्टेप बाय स्टेप माहिती आपण याच्यामध्ये सांगत असतो. तर सगळ्यात महत्त्वाचं आपलं साईज आहे 34. आता याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार आपण गळ्या डीप ठेवू शकतो किंवा ब्रॉड ठेवू शकतो, तिथे आपली चॉईस असते. तर आता आपण सगळ्यात पहिले काय करायचं आहे, इथे आपल्याला ही जी आपली शिलाई मार्जिन आहे ही सोडून आपल्याला गळ्याची रुंदी टाकायची आहे. जर इथे तुमचा ब्रॉड असेल गळा तर इथे आपल्याला कमी टाकायचे आहे. आता हे नॉर्मल आहे त्याच्यामुळे मी टाकते इथे फक्त 2.5 इंच. त्यानंतर समोरचा गळा असणार आहे, आपल्या आपल्या आवडीनुसार ठेवायचा आहे. इथे 6 इंच शिवल्यानंतर आपला हा गळा 5.75 होतो, कारण शिलाईमध्ये आपली भरपूर इथे मार्जिन जात असते. इथे घेतोय आपण खालचा गळा 3 इंच, वरच्यापेक्षा खालचा गळा आपण थोडासा वाढवत असतो. प्रिन्स कट आहे त्याच्यामुळे ते कटोरी असती तर आपण वाढवला नसता, कारण कटोरीचं ऑलरेडी इथे जो पार्ट वाढवला जातो तो तिथे वाढवून घेतला जातो. त्यानंतर आता आकार देऊन घ्यायचा आहे, सुंदर असा आकार इथे दिला जातो या पद्धतीने. त्यानंतर आपल्याला शोल्डर टाकायचं आहे. खूप स्टेप बाय स्टेप याच्यामध्ये मी माहिती सांगितलेली आहे आणि खूप छान पद्धत आहे. अगदी तुम्ही सहज हा ब्लाऊज कट करून शिवू शकता आणि फिनिशिंग सुद्धा खूप छान येते. या पद्धतीने जर तुम्ही कट केलात तर इथे आपल्याला टाकायचं आहे चेस्टचं 4. आता 34 साईजसाठी येतं, इथून टाकायचं आहे, जिथे ही आपली शिलाई मार्जिन सोडलेली आहे इथून टाकायचं आहे 8.5. 34ला 4 डिवाइड केलं तर 8.5 आपल्या इथं मिळून जातं. हा आपण बॉक्स तयार करून घेऊया. नंतर आपला जो टक्स पॉइंट आहे, उभा एक टक्स पॉइंट असतो आणि आडवा एक असतो. आता 34 साईजमध्ये आपण टक्स पॉइंट घेतोय.
9.75 इंच. त्यानंतर आडवा टक्स पॉइंट आपल्याला घ्यायचा आहे 3 इंच, कारण ऑलरेडी आपण इथे शिलाई मार्जिन सोडलेली असते. त्यानंतर आपली उंची जी आहे, अगोदर जरी उंची मोजली तरी काहीही अडचण नाही, नंतरही मोजू शकतो. इथे आपल्याला घ्यायची आहे उंची 15 इंच, 14 आहे तयार, त्यामध्ये 1 इंच आपली शिलाई मार्जिन असते या पद्धतीने. त्यानंतर आपला हा टक्स जो आहे तो आपल्याला सरळ इथे रेष ओढून घ्यायची असते या पद्धतीने. हा असणार आहे आपला आडवा टक्स. जर इथे तुम्हाला आडवा टक्स घ्यायची इच्छा असेल तर घेऊ शकता, नसेल घ्यायची तर नाही घेतलात तरीही चालतो. त्यानंतर आता आपली कमरेची लेंथ असणार आहे, इथे आपण घेतलेली आहे 28ला डिवाइड 4 केलं तर आपल्या 7 येतं, त्याच्यामध्ये आपण 1 इंच आपला टक्स असतो आणि 1.5 इंच आपली मार्जिन असते. हे झालं बॅक पार्टसाठीचं इथपर्यंत पूर्ण कटिंग. बॅक आणि फ्रंट आपण एकदाच कट करत असाल तर ही पद्धत तुम्ही वापरायची आहे. इथपर्यंत रेष घ्यायची म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल बॅक पासून फ्रंट पार्ट कसा कट करायचा. तर ही झाली आपली बॅक पार्टची पद्धत. आता इथे जर टक्स घेतलं तर हे बॅक पार्टचा तुमचा पार्ट तयार होतो. गळा फक्त इथे वाढवायचा असतो. ही पट्टी आपल्याला घ्यायची नसते बॅक पार्टमध्ये, फ्रंट पार्टमध्ये हे आता घ्यायचं असतं. आता त्यानंतर काय करायचं आहे, जे आता आडवा टक्स असतो हा टक्स आपण कितीचा घेतो हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आता बरेच जण 2.25चा घेतात किंवा 2.5चा घेतात. हा झाला 2.25चा. त्यानंतर इथे घ्यायचा आहे आपल्याला 1.5 ते 1.75 इंच, 2 इंच पण वर आपण घेऊ शकतो. त्यानंतर आपल्याला टक्सचा आकार देऊन घ्यायचा आहे. आपण आर्महोल मध्ये सुद्धा आकार दिलेला नाहीये, हा सुद्धा आपण आकार इथं देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने हा झाला समोरचा आकार. या पद्धतीने आपले हे आकार यायला हवेत. बॅकचा काढून घेऊया आणि समोरचा सुद्धा आपण काढून घेऊया. या पद्धतीने आता समोरचा आकार आपण काढून घेणार आहोत. फ्रंट पार्टचा आणि बॅक पार्टचा दोन्ही इथं काढू, म्हणजे लक्षात येईल आपल्याला कोणतं कट करायचं आहे ते. आता हा आकार आपल्याला इथे जॉईंट करायचा असतो या पद्धतीने. हा असणार आहे आपला प्रिन्सेस कटचा आकार.
खूप सुंदर याची फिटिंग येते, बसायलाही खूप छान बसतं ब्लाऊज. या पद्धतीने आपला हा आकार इथे जॉईन करायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला अर्धा इंच कट करायचं, जेणेकरून पफ छान क्रिएट होतो. त्यानंतर इथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचं असतं आणि खाली जे काही आपण पट्टी घेतलेली होती टक्ससाठीची, इथे आपल्याला 2 इंच याच्यामध्ये ऍड करायचं असतं या पद्धतीने. हे झालं आपलं आकार. इथे आपण सरळ आकार देऊन घ्यायचा आहे. सुंदर असा आपला 34 साईजचा आकार तयार झालेला आहे. खूप सोपी पद्धत आहे, एकदम स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे याच्यामध्ये माहिती. कुठेही तुम्हाला कन्फ्युजन वाटलं तर नक्की तुम्ही याच्यात कमेंटद्वारे विचारू शकता. हा टक्स जर तुम्हाला घ्यायची इच्छा नसेल तर नाही घेतला तरीही चालतो. टक्स घेतल्यामुळे आकार छान येतो. आता हे पण मायनस होणार आपलं आणि हे सुद्धा मायनस होणार आहे. त्यानंतर काय करायचं, हा भाग आपल्याला थोडासा क्रॉसमध्ये घ्यायचा असतो. हे प्रत्येक याच्यामध्ये मी स्टेप सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे इथे जास्त गोंधळून जायचं नाही. छान असा आपला इथे पफ तयार होतो. हा भाग कट झाल्यानंतर स्टेप बाय स्टेप माहिती आहे, त्याच्यामुळे कुठेही गोंधळून जायचं नाही. बाही कट करत असताना आपल्याला हा आर्महोल राऊंड मोजून घ्यायचा असतो, बॅक पार्टचा, फ्रंटचा घ्यायचा नाही, बॅकचा घ्यायचा आहे. स्टेप बाय स्टेप माहिती आहे, यानुसारच आपण बॅक पार्ट सुद्धा कट करू शकतो. जर यात तुम्हाला काही शंका वाटत असेल, काही अडचण असेल तर नक्की कमेंटद्वारे विचारू शकता. खूप छान आणि खूप मस्त माहिती आहे. अगदी तुम्ही 5 मिनिटांमध्ये ब्लाऊज कट करू शकता. जर तुम्हाला ही स्टेप माहिती असेल, कळाली असेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असावा अशी आशा करते. इथे कट करून सुद्धा दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने कट करायचं. तर जर याच्यात काही शंका असेल तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. या पद्धतीने आपण भाग वेगळे करून घेणार आहोत. या पद्धतीने आपला आकार कट करायचा. पीसवर टाकत असताना कुठेही याच्यामध्ये वाढवायची गरज पडत नाही. सुंदर असा आपला आकार आपल्याला मिळून जातो. या पद्धतीने वेळही वाचतो आपला. एकदा जर कटिंग करून ठेवली तर आपण खूप वेळेस ही कटिंग वापरू शकतो. आपल्याला रिपीट रिपीट कटिंग करायची गरज नाही. कस्टमरचे जर एकदाच ब्लाऊज आलेले असतील तर हे कटिंग तुम्ही परत परत तीच वापरू शकता. या पद्धतीने आपल्याला हे कट करायचे, म्हणजे आकार खूप छान येतो. इथे थोडासा आपण पाव इंच आकार दिलेला होता, तो आपल्याला कट करायचा आहे. या पद्धतीने हा आकार आपण इथून कट करणार आहोत. हा झाला आपला आकार तयार.
या पद्धतीने आता पाहू शकता किती सुंदर असं आपलं प्रिन्सेस कटचा आकार तयार झालेला आहे. या पद्धतीने हे सेंटरला सेंटर इथं आपलं समोरासमोर यायला हवं, कुठेही कमी पडणार नाही, कुठेही तुमचं कमी जास्त होणार नाही. सुंदर अशी आपली ही प्रिन्सेस कटची कटिंग तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपण भरपूर अशा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अवेलेबल आहेत, कशा पद्धतीने शिवायचं त्याचा सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत. जर तुम्ही ते पाहिले नसतील तर नक्की जाऊन तिथे पाहू शकता. जर त्याच्यात काही तुम्हाला शंका आली तर नक्की विचारू शकता. आपल्या व्हिडिओला आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातं. इतरांनाही शेअर करा, म्हणजे आपल्या घर बसल्या मोफत शिवण क्लास आहे, आपल्या मैत्रिणींना घर बसल्या यातली माहिती सुद्धा मिळून जाते. चॅनलला लाईक करत चला. जर यातील तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवते. जर काही शंका असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.